नमस्कार, इचलकरंजीतून ही सर्वात महत्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
महावितरणने मार्च एंडिंगचे कारण सांगत केली ग्राहकांची गळचेपी, सामान्य जनतेतून कुजबूज. ग्राहकांनी वापरलेल्या विजेचा पुरेपूर मोबदला वसुलीचा अधिकार वीज पुरवठादार महावितरण कंपनीला असला तरी वीज कायद्याचा भंग करून वीज बिलांची थकबाकी असलेल्या ग्राहकांवर वीज पुरवठा तोडण्याची कारवाई होत असल्याचे विविध तक्रारी इचलकरंजी व परिसरातून पुढे येत आहेत. वीज बिलाची रक्कम न भरणाऱ्या ग्राहकांना वीज पुरवठा तोडण्यापूर्वी मोबाईल मेसेजद्वारे नोटीस देण्यात येत असल्याबाबतचा अधिकारी यांच्याकडून सांगितले जातं. मात्र अनेकांना हा मेसेज पोहोचला नाही, यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. आर्थिक वर्षाचा शेवटचा महिना असल्याने वीज बिलांची थकबाकी असलेल्या ग्राहकांचा वीज पुरवठा तोडण्याची जोरदार कारवाई महावितरणकडून या महिन्यात करण्यात येत आहे. वीज बिलाची थकबाकी असलेल्या ग्राहकांचा वीज पुरवठा तोडायचा असल्यास वीज कायद्यानुसार संबंधिताला पंधरा दिवसांची नोटीस देणे बंधनकारक आहे. त्याशिवाय वीज तोडण्याची कारवाई करता येत नाही. संबंधित थकबाकीदाराने नोटीस दिल्यानंतरही पंधरा दिवसात वीज बिल भरले नाही तर त्याचा वीज पुरवठा खंडित करता येतो व तो पुन्हा पूर्ववत करण्यासाठी अतिरिक्त शुल्कही आकारण्यात अधि आकारण्याचा अधिकार महावितरण कंपनीला आहे. मात्र कायद्यानुसार अशा कोणत्याही प्रकारची नोटीस न देताच थकबाकीदाराचा वीज पुरवठा तोडण्याचे अनेक प्रकार घडत आहेत. ग्राहकाला दिलेले वीज बिल हीच नोटीस असते असे काही अधिकाऱ्याकडून पूर्वी सांगितले जात होते. अशा प्रकारची कोणतीही नोटीस नसते अशी उत्तरेही ग्राहकांना स्थानिक कर्मचाऱ्यांच्याकडून दिली जात होती. मात्र वीज बिलाच्या यंत्रणेनुसार एखाद्या महिन्यात संबंधितांनी वीज बिल न भरल्यास दुसऱ्या महिन्याच्या बिलासोबत त्याला नोटीस जाणे आवश्यक आहे. मात्र तसे होत नसल्यानेच कायद्याचा भंग होत असल्याचे प्रकार सातत्याने होत आहेत असे जनता म्हणत आहे. या नोटिशीबाबत महावितरणच्या अधिकाऱ्यांच्याकडून सातत्याने बोलणे टाळले जात आहे असा नाराजीचा सूर देखील आज जनतेतून दिसून येत होता. आम्ही वीज बिल भरत नाही म्हणून कनेक्शन तोडले जातात, तर दुसरीकडे महावितरणचे अनेक डीपी उघड्यावरच असतात. अशाने नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय अशा चर्चाही भागाभागातून ऐकू येत होत्या. वीज तोडणी करायला येणारे कर्मचारी सुद्धा उद्धट भाषा वापरतात असेही जनता बोलत आहे. त्यामुळे आता तरी कारवाई करताना कायद्याच्या पालनातून ग्राहकांना होणारा नाहक त्रास टळू शकणार असल्याची अपेक्षा ग्राहकांच्याकडून व्यक्त करण्यात येत आहे.
काय सांगितलं साहेब, एखादा महिना बिल नाही भरलं की फ्यूज काढायचं असा आदेश जी आर दिला आहे तुम्हाला.
बंद करा सांगितलं. होय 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 दिलाय की मग.
कुणाकडे जी आर आहे?
कोळेकर साहेब त्यांच्याकडे जाऊन भेटा, काय अडचण नाही.
कोळे साहेबांच्याकडे जी आर आहे. नाही भेटणार तर आहे मी त्यांना, पण सर्वसाधारण किमान तीन वर्ष माणसाला तीन महिने तर कमीत कमी अवधी पाहिजे.
हा भेटा भेटा, बिंदास भेटा, काय अडचण नाही. नाही, तसं नाही आहे ते.
सगळ्यांचे जातात तसं आहे, तुमचं काय एकट्याचं नाही.
तुम्हाला न सांगता गेला का घरात न सांगता?
न सांगता मी घरात आता बंद केलं, सांगून तुम्हाला बंद केले.
कोणाला सांगितलं? कोणाला सांगितलं?
आता तुम्हाला सांगून बंद केले.
मला सांगितलं काढणार आहे म्हणून, फक्त बिला भरा म्हणून सांगितलं.
मग आता बंद करायला सांगितलं तुम्हाला. तुमच्या घरात मला तुमच्याकडे आले म्हणून सांगितलं तुम्हाला आल्या आल्या.